जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांचा शिरपूर तालुक्यात झुंझावती प्रचार रॅली कॉर्नर सभा, परिसरातील नागरिकांनी डोक्यावर उचलत उमेदवार गोवाल पाडवी यांचा केला सत्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील शिरपूर तालुक्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार पाडवी यांनी शिरपूर तालुक्याचा प्रचार दौरा केला असता याप्रसंगी शिरपूर तालुक्यातील खेरखुटी, जयोदा, भुलकुवा, विखरण, भटाणे या गावांमध्ये भेटीगाठी दौरा पार पडला. यावेळी प्रत्येक गावात मिळणारे समर्थन हे प्रचंड ऊर्जादायी ठरले. परिवर्तनाच्या लढाईतील आमचे सर्व साथी ज्या ताकदीने काम करत आहेत ते अभिमानास्पद आहे, असे प्रतिपादन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.